नमस्कार डेली व्यू मराठी बुलेटिन मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत जय शिवराय जय महाराष्ट्र आताच एक व्हिडिओ आणि बातमी पाहिली नेपाळचा एक मल्ल आनंदवाडी शापूर बेळगाव या ठिकाणी कुस्ती खेळण्यासाठी आला होता तिथं मैदान होतं त्या मैदानात त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयघोषासोबत जय महाराष्ट्राचा उल्लेख केला त्याच्यानंतर काय घडलं हे जरा या व्हिडिओमध्ये पहा ಸಬ್ ಜೀ ಜಯ ಶಿವಜಿ ಮಹಾರಾಜ ಜಯ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಒಂದೇ ನಾಡಿನ ಮಕ್ಕಳು ನಾವು ಸೋದರರಂತೆ ನಾವಿಲ್ಲ ನಿಮ್ಮೊಡನೆಂದು ನಾನು ಒಂದು ಬಡವಾ ಕಂಬಗೆ ಯಾರಿಲ್ಲ ಬೋಲೋ ಛತ್ರಪತಿ ಶಿವಾಜಿ ಮಹಾರಾಜ ಬಾಬಾ ಪ್ರೊಬ್ಲಮೇ ಇತನಾ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಕರೋಗಿ ತುಮಹಾರಿ ಹಾಟ ಇತರ ಮೇರಿ ಹಾಟ ಹೋಗಿ मेरे साथ में डॉक्टर भी है उनकी भी हाइट उतनी हो जाएगी साथ में रमाकांत है वो भी हो जाएगा रमाकांत बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय चलते बाबा जय महाराष्ट्र म्हणू नका आपण कर्नाटकामध्ये आहे पण बोलो भारत माता की त्या त्या नेपाळच्या माणसाला सुद्धा बेळगावचं मराठमोळं आणि शिवभक्तांचं हे सगळं वातावरण बघून त्याच्या तोंडून न राहून त्यानं जय शिवरायानंतर जय महाराष्ट्र उच्चार केला तो उच्चार केल्यानंतर तिथल्या एका व्यक्तीला इतका त्रास झाला की लागलीच त्यानं त्याच्या हातातला माईक काढून घेतला माईक काढून घेतला आणि त्याला तो म्हणतोय अरे बाबा जय महाराष्ट्र नाही बोलणे का मग काय बोलायचं जय महाराष्ट्र नाही बोलणे का प्रॉब्लेम हो जाएगा तुम्हारी जितनी हाईट आहे उतनी मेरी हाईट हो जाएगी अरे निर्लज्ज माणसा छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य घडवलं ते स्वराज्य म्हणजे महाराष्ट्र आणि जिथं छत्रपती शिवाजी महाराज येतात तिथं महाराष्ट्र येणारच आणि तो बिचारा नेपाळी नेपाळवरून येऊन तो जय महाराष्ट्र म्हणतोय त्याला महाराजांचं महाराष्ट्र कळत आहे आणि तू तर इथला स्थानिक राहून तुला जय महाराष्ट्राची कावीळ आहे तुझा मी ते ज्या या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि तुझं नशीब चांगलं त्या ठिकाणी मी नव्हतो नाहीतर ते जय महाराष्ट्राला डावलून तू कशा पुस्तक केल्या असतंस तेच मी बघितलं असतं खरोखर तिथल्या मराठी भाषिकांनी त्या थापाने जय महाराष्ट्र बोलल्यानंतर जो आवाज त्या मैदानात येत होता त्याच्यावरून तुला समजायला पाहिजे होतं की बेळगावात जय महाराष्ट्र चालतं की अजून दुसरं काही चालतंय पण तुझ्यासारखे लाचार मराठे जोपर्यंत या ठिकाणी अस्तित्वात आहेत तोपर्यंत या मराठी माणसांना खंडोजी खोपडे आणि सूर्याजी पिसाळ्यांची कमी नाही आहे मी मला तुझ्या विचारांची कीव येते तू मी एक विनंती करतो याच्यापुढं जय महाराष्ट्र तुला म्हणायचं नाहीचं आहे तो म्हणू नको पण मराठी बोलणं ह्या क्षणापासून सोडून दे शुद्ध मराठी बोलत होता श्रीकांत देसाई तुझं नाव आहे असं कळालं तर त्या म्हणजे त्या नावाप्रमाणे तरी तुझी मातृभाषा मराठी असेल असा अंदाज मी या ठिकाणी लावतो आणि या पुढं मराठी भाषेचा उल्लेख वापर तू स्वतः आणि तुझ्या मित्रपरिवारांकडून होणार नाही अशी आशा करतो जिथं मराठीचा आणि महाराष्ट्राचा सन्मान नाही तिथं मराठी नसली तरी आम्हाला काही हरकत नाही ज्या ठिकाणी मराठीचा उल्लेख होतो त्या ठिकाणी तो सन्मानाने व्हावा एवढी आमची इच्छा असते आणि खरोखर त्या थापाचं मी कौतुक करतो त्याचं अभिनंदन करतो छत्रपती शिवाजी महाराज त्याला कळाले आणि शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र त्याला कळाला त्या थापाला माझा स्वाभिमानी जय महाराष्ट्र आणि त्या श्रीकांत शिंदेच्या नावाने परत एकदा मी निषेध करतो आणि परत या माणसाच्या सोबत मराठी माणसांनी कुठल्याही प्रकारच्या इव्हेंटमध्ये सहभागी होऊ नये अशी मी त्या ठिकाणी मराठी भाषिकांना शिवभक्तांना आणि महाराष्ट्रप्रेमींना विनंती करतो धन्यवाद जय हिंद जय शिवराय जय महाराष्ट्र